नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज आहे शनिवारीची रात्र, म्हणजे तेवीस तारीख आणि आम्ही निघालेलो आहोत कुठे? गावी. सो फायनली तो दिवस आलेला आहे गणपतीला गावी जाण्याचा, ज्याची आतुरता पूर्ण मे महिन्यानंतर आपला एकच टार्गेट असतो की गणपती कधी येणार आणि आपण गणपतीला गावी कधी जाणार. सो तो दिवस फायनली आलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. सिद्धांत आणि समीर ऑलरेडी निघून परेलला गेलेले आहेत आणि मुंबई सेंट्रलवरून आमची गाडी आहे. आणि समीर थोडं मला वाटतं उद्या किंवा परवा येईल, पण मी, सिद्धांत आणि माझ्या मावशीचा मुलगा येतो आहे आमच्यासोबत गावी फर्स्ट टाईम. सो तो आम्ही तिघंजणं निघालेलो. सिद्धांत निघून गेलेला आहे ऑलरेडी बॅग वगैरे घेऊन. तर थोडं एक दोन बॅगा, एक दोन म्हणजे बोलून बोलून जास्त झाल्यात माझ्याबरोबर बॅगा. सो त्या आहेत माझ्याबरोबर दोन तीन बॅगा. ते ठीक आहे, रोशन आहे म्हणून मला एवढं टेन्शन नाही येत आहे. सो त्या बॅगा घेऊन आता आम्ही ऑलरेडी निघालेलो आहोत. किरण येतो आहे, मी मम्मीकडे जाणार आहे आणि जेवणार आहे आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघणार आहे मुंबई सेंट्रलला जायला. सो बघूया हे ट्रेनचं थोडं, म्हणजे दरवेळेला मला ट्रॅव्हलिंग आवडतं, पण ह्या वेळेला असं झालं आहे की मला ट्रॅव्हलिंगचं टेन्शन आलं आहे, कारण पाऊस आहे. माहिती नाही मला पावसाचं इतकं काय फरक पडत नाही, पण ह्या वेळेला मला पावसाचं जरा जास्तच असं हे झालं आहे, कारण की आत्ताच एवढा रिसेंटली एवढा खतरनाक पाऊस पडून गेला आहे, त्याच्यामुळे ते थोडं टेन्शन आहे पावसाचं. आणि तसं तर बॅगा व्यवस्थित आम्ही रॅप वगैरे करून घेतलेल्या आहेत प्लॅस्टिकने आणि थोड्या बॅगा नेलेल्या आहेत त्या करायच्या बाकी आहेत, ते करू पोचल्यावरती सिद्धांत करून घेईल त्या पण बॅगांना रॅप. ज्या माझ्याकडे आहेत त्या मी रॅप करून घेतलेल्या आहेत. आणि आता निघालेलो आहोत फायनली. गणपतीचे दिवस आलेले आहेत, ज्याच्या आपण पूर्ण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. तो आम्ही फायनली मुंब विरारवरून मुंबई सेंट्रलला जायला ट्रेन पकडलेली आहे आणि इकडे आमच्या बॅगा अजून इकडे वरती दोन आहेत. आणि
हलवू नका, थांबा.
असं जास्त जरा थांबा.
हो थांबा मी येते. तुम्ही असं पकडा, हे
अरे ते पातेलं लागल.
आता बोट काढ, कॅमेरा तर पुस पहिला, कॅमेरा पुस.
तर काय करायला सांगते, कुणाचा फोटो काढताय?
नाही अगं दीदी, तिकडं खालून पकडलं.
चढतोय आम्ही, बघा पकडून ठेवा, नाही तर गोविंदा करशील माझा मे महिन्यात झाला तसा.
हा चढ. हा चढा.
थांबा,
आई सोडा, मी पकडलं.
असंच पकडा, इथेच पकडा.
आई सोडा, मी पकडलं.
येरा भाऊ
माझ्यावरती.
थांब रे, होऊ दे, नंतर आंघोळी करतो.
हा.
गोविंदा.
आई कितीही धूळ होते बघ ना.
याच्यावरती
म्हणजे कमी जास्त नाही होत त्याचं काय?
अगं होतं कमी जास्त काय, अशी आम्ही केला.
कोण तुझा?
सोड दीदी, पकडलं मी.
नको पडतील
खालती पकड तिकडं आईन ते.
पंख्याला हे लागला ग, कलर मारायला लागल मे मध्ये वगैरे आल्यावर. जंग पकडला पंख्याला.
सगळे दिसतात बरोबर.
आत्या आमची शूटिंग करते.
हो, करताना तरी येतं का?
मग
चालू करून दिलाय मी, फक्त पकडायचं आहे.
एक तिचा पण शूट करतो माझ्या मोबाईल मध्ये ती शूटिंग करत होता.
पण तुझं नाही.
पण तुझं नाही तर मग वरती करा. हा येतच आता.
आता दिसतंय नाही?
नाही.
हे बघ शूटिंग काय तो
जा बघ जा.
पकडा.
तिकडे.
पकडलं मी.
आत्या बोलते नाही दिसत.
आता दिसत नाही दिसत.
हा हा आता दिसत आहेत ना बघा. एक पंखा साफ करायला किती माणसं लागली आहेत बघा.
आत्याचं पण एक शूटिंग करताना करणार काय व्हिडिओ, तिच्या हातात कॅमेरा देस आणि तू माझ्या मोबाईलमध्ये कर, मग तो नंतर घेईल माझ्या मोबाईल देस ना श्रुतिका, थोडंसं देस ना.
हम्म.
आई तुम्ही उठा.
सो घरातले कामं चालले आहेत, फॅन वगैरे साफ करायचं कारण की उंच उंच आहेत ते आईंना वगैरे जमत नाही, तर ते सगळं चालू आहे.
काय घेणार मी, काय घेणार येणार आहे.
आणि मग आता थोड्या वेळाने डेकोरेशनला सुरुवात करणार आहेत.
हा खाली उतर तू, खाली उतर पूर्ण. चुकायला आहे का मला नको.
चुका येतात रोशन, बघून हात लाव.
हम्म.
दोन दिवस हात डेकोरेशन करायला झोपा. ओ.